ठाकरे यांनी पण तुम्हाला एक समज दिलेली होती किंवा तुम्ही जे मध्यंतरी फेसबुकवर एक पोस्ट टाकलेली होती की तुम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी झालेला होता, असं तुम्ही अमित ठाकरेंना उद्देशून एक पोस्ट टाकलेली होती. त्यानंतर अमित ठाकरे यांनी तुम्हाला, म्हणजे एक शब्द मी वापरतो की त्यांनी तुम्हाला झापलं होतं, अशी एक चर्चा आहे. तर तसं काय झालेलं होतं का?
झापलं वगैरे असे काय नाही, पण त्यांचा फोन आला होता. मला आजपर्यंत राजसाहेब कधी बोलले नाहीत, परंतु साहेब बोलले होते मला की बघा, तुम्ही सोशल मीडियावरती खूप ॲक्टिव्ह असता, तुम्ही थोडं सोशल मीडियावरती पोस्ट टाकताना कशाला टाकता, का टाकता, तुम्हाला सांगतो का नाही, तुमचं नशीब तुमच्यासमोर.
ही कधीची गोष्ट आहे, कधी बोलले तुम्ही?
मोर्चानंतर दुसरं मी साहेबांना त्यांनी सांगितलं, साहेब माझं नशीब 25 वर्ष राजसाहेबांचं, त्यामुळं माझं नशीब काय असेल ते माझं पुढची दशा दिशा ठरवेल.
तर मग त्या
तेव्हा पण तुमचं मन दुखावलं, त्यामुळेच तुम्ही
त्यामुळे तुम्ही या निर्णयापर्यंत आले का?
अमित ठाकरेंच्या त्या निर्णयानंतर, त्या अशा बोलल्यानंतर तुम्ही हा निर्णय घेतलाय
इथपर्यंत पोहोचला का?
तुम्ही दुखावले गेले आणि तुम्ही निर्णय घेतला.
का?
असं नाहीये. मी पण साहेबांसोबत माझं ह्याच विषयावरती साहेबांना फक्त एवढंच बोललो होतो, साहेब मी जी काही फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे ती फेसबुकची पोस्ट ही पक्षासाठी पॉझिटिव्ह आहे, कृपया तुम्ही पॉझिटिव्हली विचार करा. एवढं माझं बोलणं आलं. त्याच्यानंतर साहेबांनी फोन ठेवला. असं काय त्याच्यानंतर माझं परत काय बोलणं झालेलं नाही.
अमित ठाकरेंनाही कोणी बोलायला लावलं का स्वतःहून अमित ठाकरेंनी केलं असं वाटतंय का? कोणी बोलायला लावलं?
मी त्यांच्या बाबतीत नाही काय.